काँग्रेस पक्षाने गृहमंत्री केलं, काँग्रेस पक्षाने ते 6 टर्नमध्ये 4दा आले, 2दा पडले, 6 टर्न त्यांच्या घरातच काँग्रेस पक्षाचं तिकीट आहे आणि भविष्य काँग्रेस पक्षामध्येच आहे. ते जरी आज गेले असतील तर तिथं ओव्हरफुल जागा आहे आणि शेवटी परत काँग्रेस पक्षामध्येच यावं लागेल, हे तुम्ही लक्षात घ्या. दिला.
साहेब, तुमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते सिद्धाराम म्हेत्रे शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहे. कसं पाहता तुम्ही शहर अध्यक्ष?
अजून ते काय कन्फर्म आमच्यासमोर आले नाही. लोक सांगतायत, त्यांनी काल बोललेलं आहेत, पण पक्षाने त्यांना भरपूर काय दिलेलं आहे. म्हेत्रे साहेब हे सिनियर आहेत, मी त्यांच्यावर काय टीका करणार नाही, पण अशा ज्येष्ठ नेत्यांनी जवळजवळ गेले 4 टर्न ते तिथनं आमदार होते, काँग्रेस पक्षाने गृहमंत्री केलं, काँग्रेस पक्षाने ते 6 टर्नमध्ये 4दा आले, 2दा पडले, 6 टर्न त्यांच्या घरातच काँग्रेस पक्षाचं तिकीट आहे. मग असे नेते ज्यावेळेस काँग्रेस पक्ष सोडून जातात तर निश्चित नेते लोकांनी देखील विचार करावा, काँग्रेस पक्षाने आपल्याला काय कमी केलं आहे काय नाही, आणि भविष्य काँग्रेस पक्षामध्येच आहे. ते जरी आज गेले असतील तर तिथं ओव्हरफुल जागा आहे आणि शेवटी परत काँग्रेस पक्षामध्येच यावं लागेल, हे तुम्ही लक्षात घ्या.